श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. ज्या घरामध्ये या भाज्या खाल्ल्या जातात तिथे पैसा कायम मिळत राहतो, तसेच लक्ष्मीचा वास राहतो. घरात नेहमी सुख शांती समृद्धी नांदते. पण घरात ठराविक वारी या भाज्या खायच्या आहेत, यामुळे तुम्हाला याचे फळ हे नक्कीच प्राप्त होणार आहे. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत की सोमवारी संध्याकाळी उपवास सोडताना पांढरा मुळा खाण्याची पद्धत आहे. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. अगदी आपली आजी पणजीपासून ही गोष्ट आपण ऐकत आलेलो आहोत. मग आणखी अशा कोणत्या भाज्या आहेत की ज्या खाल्ल्याने आपल्याला घरामध्ये सुख शांती समृद्धी राहील, तसेच धनाची प्राप्ती होते. या जगात जेवढे खास पदार्थ उपलब्ध होत असतात ते फक्त प्राणीमात्रांची भूक शांत करण्याचे काम करत असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच फायदेशीर सिद्ध होत असतात. परमेश्वराने कित्येक प्रकारचे फळे आणि भाज्यांना या भूतलावर जन्म दिला आहे आणि लोकांना या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्याने ते आपले भूक हे शांत करत असतात, भूक मिटवण्याचं काम करतात. परंतु मित्रांनो, परमेश्वराने दिलेले फळ भाज्या जर तुम्ही ग्रहण करतात तर तुमच्या शरीरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारच्या शारीरिक अशक्तपणा येणार नाही. तसेच जे काही आजार होत असतात तर ते देखील दूर होतील, जीवनसत्वाची कमी होणार नाही. तुमचे शरीर नेहमी हसते खेळते ताजेतवाने फुलत राहील. वास्तुशास्त्राच्या फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिले गेले आहे. याच्या अंतर्गत जर तुम्ही आठवड्यातून फक्त काही भाज्यांचे सेवन करतात, ज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीही धनाची कमी होणार नाही, धनाचे आगमन तुमच्या जीवनामध्ये खूपच वेगाने सुरू होईल. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळेल. मग आता कोणत्या भाज्या खाव्या तसेच कोणत्या भाज्या खाऊ नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर All rounder या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत देखील जरूर शेअर करा. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कधी प्रोटीन, जीवनसत्वांची, विटॅमिनची कमी पाहण्यास मिळणार नाही. मित्रांनो, आज तुम्हाला वनस्पती आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार या भाज्यांच्या बाबतीत सांगणार आहे, ज्याने तुम्हाला श्री लक्ष्मी देवीचा आशीर्वाद देखील मिळेल, श्री विष्णूंचा आशीर्वाद मिळेल, तसेच भगवान शिवशंकर भोलेनाथांचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल.
सर्वप्रथम तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव नक्की लिहा. तुमच्या मार्गातून सर्व समस्या जातील व येणाऱ्या सर्व समस्या स्वामी निवारण करतील. त्यांच्या जीवनामध्ये कधीच कष्ट देखील येणार नाही, मग तो कितीही दुःखात असो. तसे तर प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन दररोज करतोच. भाज्यांमध्ये जे पौष्टिक तत्व अस्तित्वात असतात ते तुमच्या शरीराच्या प्रोटीनच्या कमतरतेला पूर्ण करतात, शरीराचे प्रत्येक रोगालाही समाप्त करतात. परंतु आपण नेहमी बघतो, सामान्यतः लोक टोमॅटो, कांदे, कोबी, बटाटे या सर्वांचे सेवन करतात, ज्यांनी फक्त काहीच प्रोटीनची पूर्तता ही होत असते. परंतु ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला आता सांगणार आहे तर त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्टपणे लिहिलं गेलं आहे. जर तुम्ही या भाज्यांचे सेवन करता तर एका बाजूने तुम्हाला आयुर्वेदिक फायदा मिळेल, जसे की तुमच्या शरीराची कमी पडणारे जीवनसत्व व आयरनची कमी पूर्ण प्रकारे समाप्त होऊन जाईल. तुमच्या शरीर खूपच जास्त सदृढ होईल, रोगांपासून देखील तुम्हाला मुक्ती मिळेल. व दुसऱ्या बाजूने वास्तुज्ञान असे सांगते की या भाज्यांचे सेवन आठवड्यातून फक्त एकदा जरी केले तरी पण आपल्याला श्री लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळेल. म्हणजे जर तुम्ही कर्जात बुडालेले असाल, घरामध्ये धन येण्याचे मार्ग कमी झाले असतील, घरामध्ये बरकत होत नसेल तर ती श्री लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाने या तिन्हीपासून तुम्हाला सुटका मिळेल. म्हणजे गरिबी, दारिद्र्यता, समस्या या सर्व काही तुमची पाठ नक्कीच सोडतील आणि तुमच्या जीवनावरती देखील तुम्हाला कधीही धनाची कमतरता ही भासणार नाही. तुमच्याकडे पैसा येत राहील, तुमच्या व्यापारामध्ये देखील वाढ होईल. अजूनही कित्येक आशीर्वाद तुम्हाला श्री लक्ष्मी देवीकडून नक्कीच प्राप्त होईल. जर तुमचा कोणी शत्रू तुमच्या मागे लागला असेल तर तो श्री हरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमची पाठ देखील सोडून जाईल. भरपूर वेळा आपण मेहनत तर करतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे त्याचे फळ हे काही केले मिळत नाही. श्री शिवशंकर भोलेनाथांनी जर तुमच्या पाठीवर आपला हात ठेवला तर तुमच्यावर कितीही मोठी काळी जादूटोणा असेल तर ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या भाज्यांमध्ये तुम्हाला बस हे ध्यानात ठेवायचं आहे की आठवड्यातील फक्त त्याच दिवशी या भाज्यांचे आपण सेवन करायचे आहे, ज्या दिवसांच्या बाबतीत तुम्हाला व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. त्यामुळे माझा तुम्हाला वारंवार आग्रह आहे की व्हिडिओला अर्धवट पाहू नका, कृपया करून व्हिडिओला अगदी बारकाईने शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जीवनातून सर्व समस्या संपून जाण्यास नक्कीच मदत होईल. आता यापैकी सर्वात पहिली भाजी आहे तर ती म्हणजे रताळ्याची भाजी.
यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न, जीवनसत्व जास्त असते. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमितपणे आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात करा तर एका बाजूने तुमचे सर्व ग्रह खूप अधिक मजबूत बनतात, तुमच्यावरील दरिद्रता, गरिबी ही निघून जाईल. तसेच तुम्हाला सांगू इच्छिते की श्री लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण की रताळ्याच्या भाजीचे जे मूळ असते ते लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. यात श्री लक्ष्मीचा वासही मानले गेलेले आहे. तसेच जास्तीत जास्त लोकांनाही ही बाब माहीत नसेल, परंतु आपण बघतो वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर एकवीस मध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्या व्यक्तीने आठवड्यातून एकदा या रताळ्याच्या भाजीचं सेवन केलं तर रताळ्याची भाजी ज्या घरामध्ये बनवली तर तिच्यामुळे गरिबी, दरिद्रता ही आपल्या घरातून निघून जात असते. अशी व्यक्ती प्रत्येक प्रकारच्या समस्याशी लढण्यास सक्षम बनते. जर तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खाता तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, सर्व प्रकारचे जीवनसत्व मिळतात. दुसरीकडे तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळू शकेल. शुक्रवारच्या दिवशी रताळ्याच्या भाजीला खावे, तेही आपण रात्रीच्या वेळेस खाण्यास अतिउत्तम राहील. जे लोक रताळ्याच्या भाजीला शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमतरता ही भासत नाही. शुक्रवारचा दिवस हा श्री माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. तसेच शुक्रवारी आपण आपल्या कुलदेवीची सेवा देखील करत असतो, तसेच माता लक्ष्मीची देखील सेवा करत असतो. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यानंतर आता दुसऱ्या भाजीच्या बाबतीत जे तुम्हाला सांगण्यात जात आहे तर ती भाजी आहे तर ती म्हणजे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी म्हणून गणना केली जाते. यामध्ये जीवनसत्वांचा भरपूर असा समावेश असतो. भरपूर आयुर्वेदिक तत्वज्ञानी देखील या भाजीचं सेवन करण्यास खूप मार्गदर्शन केलेलं आहे. आठवड्यातून फक्त एक वेळा आपण ही भोपळ्याची भाजी ही आवर्जून सेवन करायची आहे. ही भाजी सेवन केल्याने कित्येक प्रकारच्या रोगापासून देखील सुटका मिळते, एकदम बरे होऊन जातात. शरीराच्या किती प्रकारच्या पोटात असणारा पाचक रस वाढण्यास देखील मदत होते. तसेच शरीरात इतर कमीला ते भरून काढतात. भोपळ्याची भाजी खूप महत्त्वाची आहे. वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर एकवीसच्या तिसऱ्या पानावर हे स्पष्टपणे लिहिले आहे. जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचे सेवन करतात तर तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन वेगाने होईल. तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन हे सक्रिय स्थितीमध्ये राहते. याचा सरळ अर्थ आहे की जर तुम्ही लोक व्यवसाय, व्यापार, दुकान चालवत असाल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमच्या धंद्यामध्ये ग्राहकांची गर्दी वाढते. तुम्हाला तुमच्या धंद्यानुसार भरपूर प्रमाणामध्ये ऑर्डर देखील येऊ लागतात. तसेच तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढते, ती वेगाने पैसे येण्याचे मार्ग मोकळे होऊन जातात. भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी करा. वनस्पतीशास्त्रानुसार हे खूपच शुभ मानले जाते.
तिसऱ्या भाजीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे तर ती भाजी आहे तर ती म्हणजे मिक्सर डाळी वापरून बनवण्यात आलेली सांडग्याची भाजी. फक्त ही सांडग्याची भाजी म्हणजे चार प्रकारच्या डाळींना म्हणजेच तूर डाळ, मूग डाळ, मटकी डाळ आणि थोडीशी उडीद डाळ यांना बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे करून त्या उन्हात वाळवतात. या सांडगेच्या भाजीला प्रोटीनचे घर मानले जाते. यामध्ये सतरा प्रकारचे व्हिटॅमिन व प्रोटीन भरपूर मात्रामध्ये असतात. या भाजीला ना केवळ पौष्टिक तत्वांचे भंडार मानले गेले आहे तर या डाळीत श्रीहरी विष्णूंचा वास असल्याचे देखील मानले जाते. हिचा रंग हा पिवळा असतो आणि पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या भाजीचे सेवन तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण की गुरुवारच्या दिवशी या डाळींचे सेवन केल्याने सूर्यदेव देखील मजबूत होतात. आपल्या कुंडलीमध्ये सूर्यदेवाचे स्थान मजबूत होते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात जे नवग्रह आहेत ते तुमची नेहमी साथ देत, सोबतच तुमचा गुरु ग्रह देखील मजबूत बनतो आणि श्रीहरी विष्णूंचा ज्या व्यक्तीला आशीर्वाद प्राप्त होतो अशा व्यक्तीला जीवनामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच धनाची प्राप्ती होते. एकदमपणे कुठून तरी तुमच्याजवळ पैसे येतील किंवा मग तुम्हाला धंदा व्यापार यामध्ये अचानक वाढ ही दिसून येते. हिंदू पुराणानुसार लक्ष्मी मातेच्या हातात धन देण्याचे कार्य असते, परंतु कोणास किती धन द्यावे हे मात्र श्रीहरी विष्णूंच्या हातात असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही या भाजीचे सेवन अवश्य करा. आता ज्या चौथ्या भाजीच्या विषयी मी तुम्हाला सांगणार आहे तर ती आहे ते म्हणजे पाने, ज्यांचा तुमच्या जीवनात रोज वापर करावा, जे म्हणजे कढीपत्त्याची पाने. जर तुम्ही तुमच्या जीवनात हे वापरतात तर वनस्पती शास्त्राच्या अध्याय नंबर एकवीसमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कढीपत्त्याचा वापर जो कोणी करतो त्याच्या जीवनामध्ये शत्रू आणि समस्या राहत नाही. शत्रू त्याचे नुकसान कधीही करू शकत नाही. तो शत्रू ते नुकसान करण्यात कधीही यशस्वी होत नाही, उलट त्याचे नुकसान होईल. मात्र असे मानले जाते की कढीपत्ता लोकांच्यावरील अशा काळाला बाजूला करतो ज्यांच्यावर खूप अधिक समस्या सुरू आहे. असे मानले जाते की कढीपत्त्याचे जे रूप असते त्यावर श्री महादेवाचा वास असतो आणि जर तुम्ही कढीपत्त्याचे सेवन करता तर तुमच्या जीवनात तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. अर्थातच साक्षात काळही तुमचे काहीच बिघडू शकणार नाही. फक्त कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधीही हार्ट अटॅक येत नाही, कारण त्याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉल पूर्णतः नष्ट होऊन जातो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.